उशिरा झोपेमधून उठणारे लोक आहेत. जेलमध्ये जाऊन आता किती दिवस झाले, आता त्यांना कळालं की आपल्याला त्या काळात असं काहीतरी सांगितले होतं. निवडणुकीच्या तोंडावर आपले वजन वाढवण्यासाठी किंवा इतरांवर काय उपकार केले हे दाखवण्यासाठी आता हा प्रयत्न आहे. तुम्ही ज्या दिवशी जेलमधून सुटून आलात त्याच दिवशी हे बोलले असते तर कदाचित त्याला महत्त्व प्राप्त झाले असते. संधी मिळवण्यासाठी हे बकवास वक्तव्य अमित देशमुख यांनी केले असल्याचे, तसेच मंत्री अब्दुल सत्तार यांना पालकमंत्री पद भेटले तर यामध्ये आमचं कुठलंही म्हणणं नसून ज्या पदावर मी विराजमान आहे त्यामध्ये भरपूर ताकद आहे. मी सध्या चांगलाच पॉवरफुल आहे. मुख्यमंत्र्यांनी जिथे निर्णय घेतला तिथे विषय संपतो. त्यांनी घेतलेला निर्णय आम्हाला मान्य असल्याचे आमदार संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट केले आहे.
घालवली तेच जर आज अग्रलेख लिहित असेल, मला वाटतं हे दुर्दैव आहे. आज मोठा नेता आजही Maharashtra चा पंतप्रधानांच्या पदावर बसेल असं चित्र दिसत नाही. याला कारणीभूत हे सर्व मोठे नेते आहेत आणि त्यांच्याचमुळे ही सगळी पिछाड झालेली आहे.
तुम्ही म्हणताय की जरांगे ज्या मागण्या आहेत आरक्षणासंदर्भातल्या, त्यांचा तुम्ही पाठपुरावा करताय, कामही चालू आहे, परंतु दुसरीकडे भाजपचे काही नेते आहेत की जरांगे पाटलावर टीका करताना दिसत आहेत.
बघ, भाजपच्या काही नेत्यांनी जी काही टीका केलेली आहे त्यांची टीका करण्याचा सूर मी पाहिला आहे, परंतु ते त्यांच्या नेत्याच्या संदर्भात त्यांनी काही बोलू नये या अशा अनुषंगाने त्यांनी केलेली ती टीका असावी. परंतु मला वाटतं आता ह्या अशा टीका टिप्पणी एकमेकावर केल्यामुळं खरा मुद्दा बाजूला राहतो. म्हणून ह्या सगळ्याच कोणत्याही म्हणजे जरांगे पाटीलना मी बोलण्याचा मला अधिकार नाही, परंतु पक्षाच्या नेत्यांना सुद्धा सांगेल की आपण आता टीका थांबूया, आपण सकारात्मक पाऊल पुढे टाकू आणि योग्य तो निर्णय घेण्याची जेव्हा वेळ येईल तेव्हा जनता निश्चित आपल्या पाठीशी उभी आहे आणि उभी राहणारच आहे. कारण की जे 40 वर्षात दिलं नाही ते या सरकारने दिलंय हे प्रत्येकजण मान्य करतोय. म्हणून येणाऱ्या याच्यामध्ये जर कुणाला धोका असेल तर तो महाविकास आघाडीला आहे, आम्हाला नाही. आम्ही देणारे आहोत आणि देण्याचं ताकद आम्ही ठेवतोय, हे आमचं प्लस बाजू आहे.
हैदराबाद गॅझेट संदर्भात सरकार कारवाई केली, हैदराबादला जाऊन आले, कुठपर्यंत काम आलंय?
आता हे सर्व काम चालू आहे, ऑन प्रोसेस आहे. प्रत्येक दिवसाचा रिपोर्ट देता येणार नाही आपल्याला, परंतु तिथं काय मिळालंय त्याच्यावर असलेलं कमिटी असते, त्या कमिटीमध्ये त्याच्यावर सर्व साधक बाधक चर्चा होणे, त्याच्यावर निर्णय प्रक्रियेकडे येणे, त्या सगळे तपासणे, या सगळ्या बाबीला जो काय उशीर लागतोय आणि त्याचा अंतिम अहवाल ती कमिटी माननीय मुख्यमंत्र्यांकडे सादर करेल तेव्हा निश्चित आपल्याला कळेल. आज त्याच्यामध्ये आम्ही कोणीही इंटरफेअर करत नाही.
नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांना आता औरंगे असा नामोल्लेख केलेला आहे. तुमचे जुने नेते.
खऱ्या अर्थानं हिंदुत्व सोडून इतरांची केलेली संगत.